आज आपण पाहणार आहोत एक असं शहर जिथे प्रत्येक दगड काहीतरी सांगतोय. Mahabalipuram, जे मामल्लापुरम म्हणूनही ओळखले जाते, हे तामिळनाडू राज्यातील एक प्राचीन व्यापारी बंदर असलेलं शहर आहे, जिथून रोमन साम्राज्याशी व्यापार चालत असे. हे शहर प्रामुख्याने 7व्या आणि 8व्या शतकातील पल्लव राजवटीत कोरलेल्या दगडी मंदिरे, शिल्पे आणि अद्वितीय वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. हे स्थळ हिंदू मंदिर वास्तुकलेच्या विकासाचा एक जिवंत साक्षीदार आहे, जिथे गुहा मंदिरे म्हणजेच मंडप, एक पाषाणी मंदिरे, त्याला स्थानिक भाषेत रथ म्हणतात, आणि संरचनात्मक मंदिरे एकाच ठिकाणी पाहता येतात. जगाने या जागेचं महत्त्व ओळखलं आणि महाबलीपुरमच्या या मंदिरांच्या समूहाला 1984 मध्ये युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. सुरुवातीला येथील प्रमुख राजवंश आणि त्यांचे योगदान थोडक्यात पाहूया. पल्लव वंश. महाबलीपुरमचा इतिहास पल्लव राजांशी जोडलेला आहे, ज्यांची राजधानी जवळचे कांचीपुरम शहर होते. या शहराचं नाव पल्लव राजा नरसिंहवर्मन पहिला याच्या नावावरून ठेवण्यात आले, ज्यांना मामल्ला म्हणजेच महान कुस्तीपटू म्हणूनही ओळखले जात असे. या काळात दक्षिण भारतात पल्लव, चालुक्य आणि पांडे या राजवंशांमध्ये वर्चस्वासाठी स्पर्धा सुरू होती, ज्यामुळे कला आणि वास्तुकलेच्या एका नवीन युगाचा उदय झाला. पल्लव राजांनी दगडी मंदिरे बांधण्यावर विशेष लक्ष दिले. त्यांच्या शिवमंदिरामध्ये सोमस्कंद नावाचे एक वैशिष्ट्यपूर्ण शिल्प आढळते, ज्यात शिवपार्वती आणि त्यांचा पुत्र मुरुगन यांचे चित्रण आहे. सुरुवातीच्या काळात त्या शिल्पात गणेशाचा समावेश नव्हता, जे त्या काळातील धार्मिक उत्क्रांती दर्शवते, कारण गणेशाचा समावेश नंतरच्या काळात झाला गेला. पल्लवांनंतर चोळ आणि विजयनगर साम्राज्यांनी येथे राज्य केले आणि आपली छाप सोडली. येथील रायगोपुरम हे विजयनगर साम्राज्याच्या काळात बांधले गेले असावे, कारण त्याची शैली पल्लव वास्तुकलेपेक्षा वेगळी आहे. खरं तर हे गोपुरम पूर्ण झालेच नाही, ते अर्धवट आहे. मंदिर वास्तुकलेचा विकास आणि त्याचे टप्पे थोडक्यात पाहूया. Mahabalipuram हे हिंदू मंदिर वास्तुकलेच्या विकासाची कहाणी सांगते. येथे मंदिर बांधणीच्या विविध शैली आणि त्यातील बदल एकत्र पाहता येतात. पहिलं म्हणजे नाशवंत साहित्य. प्राचीन नोंदीनुसार सुरुवातीची मंदिरे लाकडासारख्या नाशवंत साहित्यापासून बनवली जात होती. दुर्दैवाने आज याचा कोणताही पुरातत्वीय पुरावा उपलब्ध नाहीये. नंतर मंडपमची संकल्पना आली. पल्लवकालीन मंदिरांमध्ये मंडपम हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य बनले. हा एक प्रकारचा सभागार असायचा, जिथे सामान्य नागरिक एकत्र जमून पूजा अर्चा करू शकत असत. महेंद्रवर्मन शैलीमध्ये मोठ्या खडकांमध्ये कोरलेले हे मंडप अधिक प्रगत झाले. पुढे एकाश्म रथ मंदिरे. नरसिंहवर्मन प्रथम यांच्या काळात एका खडकापासून कोरलेली रथ मंदिरे तयार करण्यात आली. या मंदिरांना सप्तपागोडा म्हणूनही ओळखले जाते. ही मंदिरे केवळ वास्तुकलेसाठीच नव्हे, तर त्यांच्या उत्कृष्ट मूर्तिकलेसाठीही प्रसिद्ध आहेत. पुढील काळात शैलीकृत मंदिरांकडून निर्मिती मंदिरांकडे स्थलांतर झाले. पल्लव वास्तुकलेच्या विकासात राजसिंह शैली अत्यंत महत्त्वाची ठरली. या काळात मंदिरे केवळ डोंगर कापून न बनवता वीट आणि दगडांचा वापर करून स्वतंत्रपणे बांधली जाऊ लागली. कांचीचे कैलास मंदिर आणि महाबलीपुरमचे समुद्रकिनाऱ्यावरील मंदिर शोर टेम्पल ही या शैलीची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. येथील प्रमुख पर्यटन स्थळे आणि स्मारके पाहूया. pancha ratha हे एक पाषाणी खडक करून बनवलेली 5 मंदिरे आहेत, म्हणूनच त्यांना रथ म्हटले जाते. या रथांना पांडव आणि द्रौपदी यांची नावे दिलेली आहेत, परंतु त्यांचा महाभारताशी कोणताही ज्ञात संबंध असल्याचे पुरावे सापडलेले नाही आहेत. ही पाचही मंदिरे कधीच पूर्ण झालेली नाहीत आणि त्यात कधीही पूजा झाली नाही. काही तज्ज्ञांच्या मते ही मंदिरे त्या काळातील शिल्पकारांसाठी केवळ चाचणी आणि प्रयोगासाठी बांधली गेली असावीत. येथील 5 रथांपैकी 4 रथ एकाच खडकात कोरलेले आहेत आणि येथे असलेले हत्तीचे भव्य शिल्प हे भारतातील सर्वात मोठे दगडी शिल्प आहे. Krishna butter ball. आता बघूया असं एक आश्चर्य जे अक्षरशः विज्ञानाच्या नियमांना आव्हान देतं. हा आहे कृष्णाचा लोण्याचा गोळा. ह्याचं वजन आहे तब्बल 250 टन. हा महाकाय गोल दगड एका लहानशा जागेवर तीव्र उतारावर गेली कित्येक शतकं तसाच स्थिर आहे. असे म्हणतात की 19व्या शतकात 7 हत्ती लावूनही हा दगड जागेवरून इंचभरही हलला नाही. मग यामागचं रहस्य तरी काय आहे? याच्यासाठी 2 स्पष्टीकरणं दिली जातात. पौराणिक कथेनुसार हा भगवान श्रीकृष्णाच्या हातातील लोण्याचा गोळा आहे जो इथे येऊन पडला. तर विज्ञान सांगतं की ह्या दगडाचा पाया आणि जमिनीमधलं प्रचंड घर्षण म्हणजेच फ्रिक्शन आणि दगडाचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी अगदी अचूक ठिकाणी असल्यामुळे तो स्थिर आहे. कारण काहीही असो, हे एक निसर्गाचं मोठं आश्चर्य आहे हे नक्कीच. अर्जुनाची तपश्चर्या आणि गंगेचं अवतरण हे एक प्रसिद्ध बास रिलीफ शिल्प आहे, म्हणजे पृष्ठभागावरून किंचित बाहेर आलेले कोरीव काम. असे मानले जाते की भगवान शिवाकडून पशुपतास्त्र मिळवण्यासाठी अर्जुनाने केलेल्या तपश्चर्येचे चित्रण म्हणजे हे शिल्प आहे. याच्याशी एक दुसरी कथा आहे भागीरथाच्या तपश्चर्येची, जिथे शिवाने प्रसन्न होऊन गंगेला आपल्या जटेतून मुक्त करून पृथ्वीवर पाठवले. जवळपास 100 फूट लांब आणि 43 फूट उंच असलेल्या खडकावर देव, माणसं, प्राणी जणू काही सगळे जगच जिवंत केले. शोर टेम्पल, किनारा मंदिर हे महाबलीपुरमचे मुकुटमणी मानले जाते. समुद्र किनाऱ्यावर वसलेले असल्यामुळे याला शोर टेम्पल असे नाव पडले. हे मंदिर दक्षिण भारतीय मंदिर वास्तुकलेतील एक महत्त्वाचा टप्पा मानले जाते, कारण हे दगडांच्या बॉक्सनी बनवलेले पहिले संरचनात्मक मंदिर होते. यानंतर गुहा मंदिरे बनवण्याची संकल्पना कमी झाली. 8व्या शतकात पल्लव राजा नरसिंहवर्मन दुसरा याने हे मंदिर बांधले. यात एकूण 3 सभागृह आहेत, 2 शिवाला समर्पित आहेत आणि एकामध्ये विष्णूची भव्य मूर्ती आहे. गेल्या 1300 वर्षात चक्रीवादळे आणि सुनामीमुळे मंदिराचे मोठे नुकसान झालेले आहे. सायंकाळी या मंदिरावर रोषणाई केली जाते आणि ते रात्री 9 वाजेपर्यंत खुले असते. अशा प्रकारे काही प्रमुख स्थळं पाहून झाल्यावर आपण काही इतर महत्त्वाची स्थळं पाहूया. सालुवम कुपम मुरुगन मंदिर 2004च्या सुनामीनंतर हे मंदिर उघड झाले. येथे एका पल्लवकालीन मंदिराच्या पायाखाली 3ऱ्या शतकातील मुरुगन मंदिराचे अवशेष सापडले, ज्यामुळे या भागाचा इतिहास अनेक शतके मागे गेला. महाबलीपुरम दीपगृह हे महाबलीपुरममधील सर्वोच्च बिंदू आहे. येथून संपूर्ण शहर आणि बंगालच्या उपसागराचे विहंगम दृश्य दिसते. ईश्वर मंदिर हे एक संरचनात्मक मंदिर आहे, जे आता भग्न अवस्थेत आहे. ब्रिटिशांनी नवीन दीपगृह बांधण्यापूर्वी या मंदिराचा वापर दीपगृह म्हणून केला होता. डच किल्ला महाबलीपुरम जवळ स्थित एक जुना डच किल्ला आहे, जो या भागातील वसाहतवादी काळातील व्यापारांचे महत्त्व दर्शवतो. कृष्णा मंडप यामध्ये श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलल्याचे दृश्य कोरलेले आहे. पर्यटकांसाठी काही महत्त्वपूर्ण माहिती. या ठिकाणाला भेट देण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा हवामानाच्या दृष्टीने अनुकूल काळ आहे. ही सर्व ठिकाणं पाहण्यासाठी 40 रुपयाचे एक तिकीट अनेक वारसा स्थळांसाठी लागू होते, जे QR code scan करूनही घेता येते.
बहुतेक स्मारके सकाळी 6 ते सायंकाळी 6 पर्यंत उघडी असतात, परंतु शोर टेम्पल हे रात्री 9 वाजेपर्यंत असते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.